रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा प्रश्न तुम्हालाही पडतो का? तर आज आपण नवीन रेसिपी ट्राय करतो आहेत. तर मी इथे घरच्याच साहित्यामध्ये तयार होणारी मिसळ पाव आज आपण बनवणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मटकी भिजत घातली होती. मोड आलेली मटकी घ्यायची आहे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे अर्धा ग्लास. यामध्ये आपल्याला घालायची आहे मटकी, हळद घालायची आहे चिमूटभर आणि याला पाच ते दहा मिनिटांमध्ये शिजवून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने शिजल्यानंतर याला आपण साईडला ठेवणार आहोत आणि ग्रेव्हीसाठी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावरती एक मोठा कांदा, अद्रक, लसूण आपल्याला घालायचा आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. छान असं याला तेल घालून परतून घ्यायचं आहे. कांदा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गॅसवरती पण भाजून घेऊ शकता. तशा पद्धतीने पण भाजी बनवली तर खूप छान लागते. इथे मी एक चमचा धणे घातलेले आहेत, बारीक किसलेलं खोबरं घातलं आहे. इथं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं पण घालू शकता. इथे मी सुकं खोबरं घातलेलं आहे आणि चांगला मसाला आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. यामध्ये एक टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो बारीक कट करून याला पण चांगला आपण या कांद्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे. जर जास्त कांदा आपला करपला तर भाजी चांगली होत नाही. पावभाजीला कांदा फ्राय करतो ना तसा करून घ्यायचा आहे. इथे मी मसाले घेतलेले आहेत. गरम मसाला, लाल तिखट आणि एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घेऊ शकतात. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला बारीक असं पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर इथे मी सर्व मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा मसाला तेलामध्ये सगळा तळून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घालायची आहे तेलामध्ये. सर्व मसाला आपण वाटलेला छान असा याला परतून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे. छान असा मसाला पूर्णपणे तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. या भाजीला जेवढी कोथिंबीर जास्त असेल ना तेवढी भाजीला छान अशी टेस्ट येते. सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. मसाला चांगला दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असा परतला जातो आणि यामध्ये लगेच आपण जी आत्ता मटकी पाण्यामध्ये उकडून घेतली होती ना तर ती घालायची आहे.
तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही इथं ग्रेव्ही याची घट्ट पातळ अशी ठेवू शकता. सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता आपण याला दोन ते तीन मिनिटामध्ये पर्यंत छान असं उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर आपल्याला याला दोन ते तीन मिनिटामध्ये छान अशी उकळी येईल. छान असा मस्त असा आपली भाजीला तुम्ही पाहू शकता तवंग आलेला आहे. याला कट पण म्हणतात. वरती छान अशी कोथिंबीर घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या भाजीला अशी छान उकळी आलेली आहे. हे पहा, आता बाहेरची मिसळ पाव खायची काय गरज आहे, घरच्याच साहित्यामध्ये आपण छान अशी चमचमीत चटपटीत अशी मिसळ पाव घरीच बनवू शकतो. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली ते. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.